सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल कधी सांगता येत नाही सध्या लग्नसरायचा सीझन सुरू आहे अशातच एक लग्नपत्रिका वाचून तुम्हाला देखील धका बसल्याशिवाय राहणार नाही हे लग्नपत्रिका वाचूनच पाहुणे देखील घाबरलेत लग्नाला जायचं की नाही अशी देखील शंका आपल्या मनात निर्माण होऊ शकते नेमकं या लग्नपत्रिकेमध्ये असं काय आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या एस एस ब्रोस्टाल या सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा काही लोक लग्नामध्ये भरमसाठ पैसा खर्च करून प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करत असतात तर काही ना खास ठिकाणी लग्न करून जगाच्या नजरेत द्यावं असं वाटत असतं म्हणजे काय लग्न म्हणजे काहीतरी हटके केल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही सध्याशीच काहीशी लग्नपत्रिका जी प्रसिद्धी मिळवण्यासाठी पुरेशी या पत्रिकेत निमंत्रणानं म्हटलं आहे की लग्नात जेवण करून जा मात्र एकदाच जेवा कारण ताटाची किंमत ही दोन हजार रुपये आहे याशिवाय अनेक गोष्टी या लग्नपत्रिकेत गमतीशीर पद्धतीने लिहिल्या गेलेल्या आहेत पुढे या लग्नपत्रिकेत लिहिलं आहे शर्माजींची मुलगी ही अभ्यासात खूप हुशार आहे तर गोपाळजींचा मुलगा देखील बीटेक झाला असून तो दुकान सांभाळतोय गेल्या वर्षी दुबेजीत जिथे निवृत्त झाले त्याच ठिकाणी हा लग्न समारंभ म्हणजे सोहळा पार पडणार आहे असे निमंत्रण पत्रिकेत मजेशीर भाषेत लिहिण्यात देखील आलेले आहे तर पुढे लग्न पार पडलं असून यानंतर आत्या आणि मामा यांच्या वादाचा देखील समारंभ असणार आहे लग्नाचा हँग ओव्हर अजून देखील संपलेला नाही रिसेप्शनचं नाटक बघायला नक्की या जे सायंकाळी सात वाजता सुरू होईल यासाठी आम्ही रात्री साठ वाजेपर्यंत कार्यालयात येऊ एवढंच नाही तर रिसेप्शनमध्ये येण्यासाठी काही अटीसुद्धा पत्रिकेत छापण्यात आलेले आहेत लग्नात येताना तुमच्या मुलावर नियंत्रण ठेवा लक्ष ठेवा एवढा महागडा मंडप हा त्याच्या खेळण्याचे मैदान नाही लग्नात आल्यावर मामाजींना नक्की भेट द्या नाहीतर त्यांना रागेल लग्नात फक्त एकदाच जेवा कारण प्रति प्लेट दोन हजार रुपये ही लग्नपत्रिका पाहून नेटकरी म्हणतात एकदम परफेक्ट मी पण अशीच लग्नपत्रिका छापणार आहे माझ्या लग्नात तर मित्रांनो तुम्हाला ही लग्नपत्रिका कशी वाटली माझी शिरणा तर आपल्या या यस एस ब्रो स्टाईल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका धन्यवाद